नमस्कार मित्रांनो, तर आजच्या मॉर्निंगच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर बघा, आज ब्लॉग घेण्याचा विषय म्हणजे तो तुम्हाला सांगतो. काय झालं रे? यांचं दोघांचं काहीतरी चालू आहे बघा. इथं पप्पा बसले. तर आता आम्ही काय केलं बघा, पूर्ण आम्ही घराला त्या काल कलर देऊन कंप्लीट केला. मी काल काय दसऱ्याचं सगळं टोटल काय शूट घेतलं नाही. आणि तर बघा, इथं आमचा ओंकार भाऊला दिलं आहे बाथरूम, बाथरूमाला टोटल कलर लावायला. तर बघा, आता माझा भाऊ पूर्ण बाथरूमाला कलर लावतो, तर त्याचं मनापासून आभार व्यक्त करा. चला, तुम्ही टाहो नावाचा शॉर्ट फिल्म बघितली नसेल तर नक्की बघा. तो चित्रपट आलेला आहे, नाट्यरंगी फिल्म प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला रिलीज झालेला आहे. हा बघा, तिकडं मला हाय करतोय. ए, हाय कर, हाय कर, हाय. तर बघा, आता आम्हाला काय करायचंय, सगळं टोटल वगैरे काम करून घ्यायचंय. कारण कशामुळे सांगू का, तर ते म्हणतात तुझे अपडेट देत जा, अपडेट देत जा. हे बघा, आमचं घरचं सगळं टोटल काम चालू आहे. काल मला शूट घ्यायचं होतं, पण मी काय काय कारण असतं मी काय शूट घेतलं नाही. तर जाऊ दे म्हणलं, जाऊ दे म्हणलं, यूट्यूब फॅमिली म्हणलं. बघा सर, मी एक नवीन शूट लवकरच लावतोय. अक्षयनी चोरलाय मका, एकदम फुल टू कॉमेडी एपिसोड आहे तो, फुल टू कॉमेडी सिरियल आणि फुल टू कॉमेडी व्हिडिओ येतो, लवकरच घेऊन येत आहे तुमच्यापर्यंत. तर बघा, त्याचे शूट पण आता यांचं सोमवारपासून चालू करणार आहे. तर बघा, आमचं काय काय काम चालू आहे बघा सकाळ सकाळ. तरी बघा, आमच्या ऑल फॅमिली घरची कुणा कुणाला काय काय कामं वाटून दिल्यात बघा. इथं आमच्या आजी, तिथं आमचा आजोबा इथं, इथं पप्पा, इथं भाऊ आहे, मम्मी, आजोबा, आजी. तिकडं आमचा दादी आहे बघा, काय करतोय, काय करतोय हा? खा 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 खा. तर बघा, आणि आम्ही काय केलं बघा, मोटराचं कुठं मोटर चालू करायचं झंझट नाही, काय नाही, काय नाही. बघा, एकदम फॉर एक्झाम्पल म्हणजे एक सोपा उपाय. आम्ही काय केलं, आमच्याकडं पाऊस लय झाला आहे, पाऊसमुळे झाल्यामुळे आमच्या घरापासली म्हणजे दारातली विहीर फुल पाण्याने भरले. तो मला दाखवतो ते विहीर कशी भरली ती. हो का, हो का, ही विहीर अशी अशी भरली बघा. हिथवर असं पाणी विहिरीचं. जर मित्रांनो पाऊस जर लय आला का पाऊस, तर बघा असंच की हिथनं म्हणजे हिथनं त्या हिरीतलं पाणी तर इकडे येतं, म्हणजे बाहेर येतं टोटल पाणी.
तर बघा आ आ काके आप्पा काय म्हणतात. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या गावातली दुर्गादेवी मातेची ते ज्योत आलेली आहे. तर बघा, मी ह्या वर्षी पण जाणार होतो, पण काय कारणास्तव मी गेलो नाही आणि घरचे मला शूट पण आहेत, मग पुढं शूट पण घेतले. तर इकडे गेलो तर मला शूट कामं बुडती. तर आता आले तर इथे आरतीच कराय. मी सगळं टोटल दाखवणार आहे आमच्या गावातली देवी बसलेली. तर मी गणपती काय दाखवलं नाही, तर काय कारणास्तव मी काय तो शूट घेतलं नाही, सॉरी, माफी असावी. तर बघा, इथं काम चालू आहे बघा अशा प्रकारे. कोणाकोणाचं काय काय काम चालू आहे बघू. नाही काय काय करते ग? घसरगुंडी खेळते होय. हम्म?
पुढं वर तोंडा पुढं पांढरं झालं तिथे गट मार.
अहो, असा प्रकारे पॅक वगैरे कलरचं काम चालू आहे. तुम्ही दिला का हो कलर?
चालू घे काय.
तर बघा, इथं आमच्या आजी बघा. आजी इकडे बघ, आजे
इकडे बघते गाव माझ्या महागडला मुतुला.
दा इकडे बघ की, ऑन कॅमेरा आहे, कॅमेरा चालू आहे म्हण.
कोणत्या?
तुम्ही म्हणता तुझी घरची फॅमिली दाखव, फॅमिली दाखव, 17-60 कमेंट करताय तुम्ही, पण आमची काय बघायची काय होत नाही. हो बघा कसा अवतार आहे का, एक नंबर आहे का नाही दिसायला आमच्या आजी? हा, इथं आमचे आजी, इथं आमचा भाऊ. हा.
सांडू नको.
चला, बाय बाय करा रे, ब्लॉग संपवतोय मी. अय, व्हिडिओ संपवतोय, बाय बाय करा.
उमऱ्या, बाय बाय कर.
अय, बाय बाय कर. बाय, लव you to.
आडवा फिरवा.
भेटू आपल्या नवीन एपिसोडमध्ये मकाचोर ह्या कॉमेडी व्हिडिओमध्ये. तर न टाय टाय, बाय बाय. टाहो नावाचा चित्रपट बघा नाट्यरंगी फिल्म प्रोडक्शनला. बाय.